नमस्कार, मी निखिल कुलकर्णी, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, जालना कार्यालय. अ, आता येत्या काळात गणेशोत्सव आता सुरू होत आहे. परवापासून आपल्याकडे गणेशोत्सवाची सगळीकडे धामधूम सुरू होणार आहे. अ, अशा उत्सवाच्या प्रसंगी तर खाद्यपदार्थांची बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात रेलचेल असते. त्यामध्ये मिठाई, त्याच्यानंतर उपवासाचे पदार्थ, खाद्यतेल, वनस्पती, रवा, मैदा इत्यादी अन्नपदार्थांची मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते. तर मी यावेळी अ, म्हणजे या उत्सवाच्या प्रसंगी अ, जालना जिल्ह्यातील सर्व खाद्य विक्रेते, खाद्यपदार्थ विक्रेते तसेच मिठाई व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिक यांना आवाहन करू इच्छितो की की आपण विविध प्रकारची मिठाई जे मग बनवता, तर ती बनवताना आप आपल्या आस्थापनेमध्ये आवश्यक ती स्वच्छता बाळगावी. तसेच अ, त्याच्यावरती तुम्ही आज योग्य प्रकारे आच्छादन ठेवावे. अ, त्याचप्रमाणे अशी मिठाई बनवताना जे काही आपण सामग्री वापरणार आहात ती चांगल्या दर्जाची अ, वापरावी व त्याचे खरेदी बिल देखील आपल्याकडे उपलब्ध असावे. तसेच मी नागरिकांना देखील आवाहन करू इच्छितो की आपण येत्या उत्सवाच्या प्रसंगी खाद्यपदार्थ घेताना परवानाधारक व नोंदणीधारक अन्नपदार्थ विक्रेत्यांकडूनच अन्नपदार्थांची खरेदी करावी. तसेच शिळे अन्नपदार्थाची योग्य रीतीने विल्हेवाट लावावी. मिठाई वगैरे घेत घेतल्यानंतर त्याचे वे- विहित मुदतीत सेवन करावे. तसेच दूध व दुग्धजन्य पदार्थापासून बनलेली मिठाई याचे आपण योग्य तापमानावर साठवणूक करावी, जेणेकरून विषबाधेसारखे अ, अश- अप्रिय घटना आपल्याला टाळता येईल. तरी अ, आपण सर्वांनी या- येत्या उत्सव काळात आपण स्वतःची व आपल्या परिवाराची काळजी घ्यावी, असे मी अन्न व औषध प्रशासन कार्यालयातर्फे आपणा सर्वांना आवाहन करतो.